जय जवान जय किसान, राम राम मंडळींनो. मित्रांनो, आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे मित्रांनो, मी आज सकाळी औषध मारायला आलो आणि मी चार नाही जवळजवळ एक हप्ता झाला मित्रांनो की मंत्रिपदाच्या शपथ घेतलेल्या या सर्व राजकीय लोकांनी, त्यामध्ये छगन भुजबळ यांचा नंबर लागला नाही. तर छगन भुजबळ हे नाराज आहेत अशी चर्चा खूप झाली आणि पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे आणि त्यांची वरिष्ठाकडून थांबवण्याचे प्रयत्न करत आहे. मला एकच सांगायचं, आम्ही शेतकरी, तुम्ही पण शेतकरी असाल, तुम्ही फक्त शेतकरी हे ब्रँड केव्हा वापरता की ज्यावेळेस शेतकऱ्याची गरज पडते, म्हणजेच विलक्षण आल्यावर. मग आम्ही शेतकरी आहे ना, तुम्ही पण आहे. मग आम्हाला 2, 3, 3, 3, 4, 4 वर्ष झाली आमचं कर्जमाफीचं काहीच व्हायना. मग आम्हाला नाराज होत नसेल का? आमच्या मनाला काही वाटत नसेल का? अरे पण आम्ही दरवर्षी त्याच जोमानं आम्ही आमचं काम चालू ठेवतो. आता तुम्हाला एक वर्ष एक वेळेस मग म्हणजे मंत्रिपद नाही भेटलं, तुम्ही नाराज, तुमच्या बातम्या काय, तुमचं सगळं काय. आणि खरं तर सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही मराठा आरक्षणाला विरोध करत होता ना, त्यावेळेस त्या तमाम मराठ्यांचा आणि मराठ्यांच्या पोरांचा तुम्हाला श्राप लागलेला आहे. कारण तुम्हाला एक श्राप कसा लागला की तुम्ही त्यांना वारंवार टॉर्चर करून विरोध केलेला आहे. आणि मराठा समाज काही तुमचा दोषी नव्हता, फक्त का आरक्षण मागतोय याचं कारण तुम्हाला आज कळलं असेल, कारण तुम्हाला मंत्रिपद नाही भेटलं, तुम्ही एवढे नाराज झाला. जर आमच्या पोरं एवढे शिक्षण करून जर त्यांना आरक्षण नसताना जर ते नोकरी लागत नसेल 2-2 1-1 मार्कानं, तर त्या मायबापाचं आणि त्या भरती करणाऱ्या पोराचं मन किती वाईट, त्याला मनात किती वाईट होत असेल, हे तुम्ही स्वतः अनुभवून घ्या आता. कारण तुमचा अनुभव स्वतः घेण्याची तुमची आता सध्या हे चालू आहे आणि तुमच्या ती कॅपॅसिटी नाही, कारण तुम्ही मंत्रिपद नाही भेटल्यामुळं तुम्ही नाराज झाले आणि तुम्ही पक्ष सोडू शकत नाही, कारण तुम्ही पक्ष सोडला की तुम्हाला जेलची वारी पक्की आहे. त्यामुळे तुम्ही पक्षही सोडत नाही आणि कुठेही जात नाही, फक्त नाराजी नाट्य हे तुमचं 10-5 दिवस चालेल. पण खरंच तुम्ही एक अनुभवून पहा की खरं जर यांना आरक्षण भेटलं असतं आणि आमचे 4-2 पोरं लागली तर काय होणार आहे? तिथं काय गर्दी थोडी होणार आहे. अहो फक्त स्पर्धा अशी होईल की जो रेसमध्ये येईल, रेसमध्ये जर 3 जण असले, जो पहिला येईल तेच लागेल, फक्त एवढंच होणार आहे. दुसरं काय होणार आहे की आरक्षण घेतल्यावर थोडी तुमच्यासोबत काय कॉम्पिटिशन वेगळं होणार आहे, तसं काहीच होणार नाही. कारण ही निवडणूकसुद्धा आता झाली, फक्त जनतेने जिकडं कौल होता तिकडं दाखवला आणि महायुतीचं सरकार आलं, याच्यात काही दुमत नाही. मग तुम्ही एवढं का मनावर घेता की मराठा आरक्षणाला विरोध करून मराठा आरक्षण नाही द्यायचं, ही तुमची सगळ्यात मोठी भूमिका पहिली होती. आणि मराठ्यांना विरोध करून करून तुमच्यावर आज ही वाईट वेळ आली, कारण मराठ्यांचा पूर्ण संपूर्ण तुम्हाला श्राप लागलेला आहे. मित्रांनो, मी जर खोटं बोलत असेल, कारण आपल्या शेतीमालाला भाव नाही हे एकही मंत्री बोलत नाही का? आपल्या मोसंबीला असो किंवा सोयाबीनला असो, कापसाला असो, आणि आपल्याला विमा वेळेवर भेटत नाही, अनुदान येत नाही. आणि अनुदान मागचं अनुदान यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री होते त्यावेळेच्या काळातलं म्हणजे गतवर्षीच्या सरकारमधलं याने आजूक अनुदान आपल्याला हेक्टरी 5,000 कापसाला आणि 5,000 सोयाबीनला असं जाहीर करून आजही भेटलेलं नाही. का भेटत नाही? कारण तुमचं शेतकऱ्यावर लक्ष नाही. फक्त तुमचा मंत्री, मुख्यमंत्री, तुम्हाला मंत्रिपद भेटलं पाहिजे, हा आमदार मंत्री झाला पाहिजे, याच्यावर तुमचं लक्ष आहे. कारण तुमच्या 288 आमदारापैकी आणि विरोधात जे आमदार आहे ते सुद्धा तुमच्या विरोधातलं बोलत नाही, कारण त्यांनाही काय घेणं नाही, कारण त्यांची सत्ता येते, तुमची येते. त्यामुळं तुमचं बरं चालू आहे, कारण शेतकऱ्याचा सध्या वाईट चालू आहे. कालचा एक व्हिडिओ बघितला मी नाशिक निफाड मार्केटमधला. त्या शेतकऱ्यांना 61 पोते भाव नसल्यामुळं डायरेक्ट फ्री फ्री म्हटला. का म्हटला? अरे ती बी हिंमत लागते शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला माणसानं, म्हणजे वाघ म्हणावं लागेल त्या माणसाला. कारण 61 पोते म्हणजे त्यांनी जवळजवळ अर्धा एकर रानामध्ये 61 पोते काढले असेल तेव्हा त्याचं ते हे झालं. आणि त्याला 3-3 4-4 महिने त्यांनी कसरत घेऊन त्यामध्ये हे केलं असेल. आणि आपण काय नुसतं टवाळ तिथं बसायचं, गप्पा मारून हसत खेळत तुम्ही अधिवेशन घेतलं. अरे शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही ब्रशसुद्धा काढला नाही. शेतकरी काय लिसता मजाक म्हणून तुम्ही निवडणुकीप्रती वापरलेला आहे. शेतकऱ्यावर तुमचं ध्यान नाही. अरे शेतकऱ्यावर तुमचं खरं ध्यान असतं तर विरोधा बाकावरले सुद्धा आणि सत्तामधले सुद्धा सगळ्या आमदारांनी शेतकऱ्याच्या विषयी चर्चा करून शेतकऱ्याला कर्जमाफीचा ठराव मंजूर केला असता, पण नाही करता आला. हे का बोलतोय तळतळ लागते, कारण भरपूर लोकांच्या डोक्यावर कर्ज झालं, शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे. आणि येणाऱ्या काळात जर शेतकऱ्याला नाही पाहिलं ना तर शेतकरी फक्त शेती स्वतःपुरती करेल आणि स्वतःपुरतं खाईल. मग तुम्हाला लक्षात येईल की आपण जे मॉलमध्ये विकत घेतोय की शेतकऱ्याकडून खरंच आता शेतकऱ्याला आपल्याला सांभाळण्याची गरज आहे. अजून वेळ गेलेला नाही. सर्वांनी विचार करा, शेतकऱ्याची तत्काळ कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यावर लक्ष द्या, कारण तुम्हाला दुसरे कोणी सांभाळू शकत नाही. कारण शेतकरी हा सगळ्यांचा राजा आहे आणि शेतकरी जे पिकेल ते धान्य तुम्हाला आजही सांगतो, शेतकरी तुम्हाला पुरून उरेल. आणि तुमच्या शेतकऱ्याच्या विषयी जर चांगल्या भावना असेल तर तुमचं सरकार पुन्हा पुन्हा येऊ, पुन्हा पुन्हा तुम्ही सत्तेवर बसू. पण शेतकऱ्याकडे पहा, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो, हा व्हिडिओ इतका शेअर करा, जाऊ द्या अधिवेशनामध्ये हा व्हिडिओ जाऊ द्या, प्रत्येक आमदाराच्या मंत्र्याच्या फोनापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. कारण आपल्याला दुसरं काय नको मित्रांनो, मी शेतकऱ्याच्या पुत्र आहे आणि मी काय बोलतो, मी बी शिक्षण करून हुकलेलो आहे, त्यामुळे हे बोलतो मित्रांनो. आज शेती करायला लागते, सकाळी औषध मारायला गावाला, कारण त्यात तणनाशक झालं आहे म्हणून. जय जवान जय किसान, जास्तीत जास्त शेअर करा.